राज्यातील सरकारी शाळा खासगी कंपन्यांना, कॉर्पोरेटला दत्तक न देणे व खाजगी कंपन्यामार्फत कंत्राटी नोकर भरतीचा काढलेला जिआर रद्द करून शासनमार्फत पदभरती राबविण्याबाबतचे निवेदन बिरसा फायटर्स धडगाव पदाधिकाऱ्यांनी तहसीलदार यांना दिले आहे. निवेदनाचा आशय असा, राज्यातील सरकारी शाळा कॉर्पोरेटला दत्तक देणार असल्याची घोषणा शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी शिक्षण विभागाकडून राज्यातील सरकारी शाळांचा पायाभूत विकास व्हावा म्हणून या शाळा सुरुवातीला दहा वर्षे कॉर्पोरेट उद्योग समूह, स्वयंसेवी संस्था आदींना दत्तक दिल्या जातील. या माध्यमातून शाळांच्या विकासासाठी त्यांच्याकडील सी एस आर निधीचा वापर करता येईल. तसेच या समूहांना आपल्या आवडीच्या नावाप्रमाणे शाळांच्या नावापुढे आपले नाव देता येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुंबईत केली. राज्यात बासष्ट हजार सरकारी शाळा आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये शिक्षण व्यवस्थेच्या मूलभूत सुधारणाच्या केंद्रस्थानी शिक्षक असला पाहिजे, असे सुचवले आहे. सरकारी शाळेत हजारो पदे रिक्त आहेत. कंत्राटी पद्धतीने खाजगी कंपन्यांच्या मनमानी कायदा करून अत्यंत तुटपुंज्या पगारावर शिक्षकांच्या नेमणुका याद्वारे होतील. सरकार आपल्याच धोरणातील तरतुदींना छेद देण्याचा प्रयत्न करत आहे. शिक्षण हक्क कायदा आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस प्रमाणे शिक्षक भरती ही सरकारची जबाबदारी आहे आणि शिक्षण हा काही धंदा नाही की सरकारने आर्थिक गणित मांडावे. राज्यातील सरकारी शाळा खासगी कंपन्यांना, कॉर्पोरेटला दत्तक देऊ नयेत. तसे.
लागू नाही म्हणून अजब निर्णय घेण्यात आला. सरकारने खाजगीकरणाचे दोन्ही निर्णय तात्काळ रद्द करावेत, ही विनंती, अन्यथा या निर्णयाविरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर, जिल्हाधिकारी नंदुरबार, जीप मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आले असून त्यावर बिरसा फायटर्स संघटना अध्यक्ष अजय वळवी, उपाध्यक्ष कुंवरसिंग पराडके, जयसिंग वळवी, एमना वळवी, मुकेश पावरा, दारसिंग पराडके, मेघदूत पराडके, निलेश पराडके, भीमसिंग पराडके, दिनेश पराडके आदींच्या सह्या केल्या आहेत.
आज रोजी पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस तहसील कार्यालय धडगाव येथे आम्ही बिरसा फायटरतर्फे धडगाव तालुका येथे अ, सरकारी अ, सरकारी शाळा आहे ती प्रायव्हेट सेक्टरमध्ये टाकता आहे, त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलं. परंतु धडगावसारख्या ठिकाणी जर सरकारी शाळा जर प्रायव्हेट सेक्टरला दिल्या तर नव्याण्णव टक्के हे अशिक्षित लोक राहील. त्यामुळे आम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे की अ, सरकारी शाळा आहे ती सरकारीच राहू द्यायला पाहिजे, जी प्रायव्हेट आहे ती प्रायव्हेट राहायला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं आहे.
आज हम धडगाव तालुका में है बिरसा फाइटर संघटना तर्फे तहसील कार्यालय एक निवेदन आपी हं. या निवेदन उद्देश के की पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जो महाराष्ट्र में है जो सरकार है शिक्षण अधिकारी म्हणून आहे, ते या सरकार एक एलो नियम लगाड्यो की ए प्रायव्हेट शाळा आणि गव्हर्नमेंट शाळा ए कंपनीवाला दान को है, तो म्हणजे कंपनीवाला हापी दे तहा ते शाळा एक प्रकारे हेलो होणार की ती शाळा में है देखो तो कंपनी में आपको काम जाता है ते धंदो जाए ये शाळा त्या जे जे प्रायव्हेट शाळा आहे ते प्रायव्हेटच राहून जावे आणि गव्हर्नमेंट आहे ते गव्हर्नमेंटच राहून जावे. ते जास्तीत जास्त के हे आमो आदिवासी एरिया में रहता, हम ट्रायबल सेक्टर में जीवता, ते आमा परे आगाडी जात को नुकसान नहीं होऊन जावे. एतीच कॉलेज आहे. जाऊ दे एवढं.